संतांना त्याग बलिदान परिश्रमाशिवाय धार्मिकतेत न्याय मिळाला नाही. ज्ञानेश्वरांना धार्मिक व्यवस्थेसाठी बलिदान द्यावे लागले तेव्हा न्याय मिळाला. याच संतांनी जगासाठी खूप काही केलंय. सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम विठ्ठलाची वारीच करते, असं हरिभक्तपरायण महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी केलंय. यावेळी देवळाली प्रवरा येथील श्री योगीराज ञिंबकराज पायदिंडी सोहळ्याची सांगता निमित्त हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांचं काल्याचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. कीर्तन सेवेसाठी संत निळोबा महाराज यांच्या गवळण प्रकरणातील अभंग बोलती चालती देखती ऐकती सर्वत्री श्रीपती त्यांचे दृष्टी सासुरे माहेर सासू सासरा दीर देखती त्या भ्रतार हरीच्या रूपे सोयरे सज्जन इष्टमित्रजन कन्याकुमरे धन कृष्णाची गोत निळा म्हणे त्यांचे संपत्ती वैभव पशुवादिक सर्व झाला कृष्ण निवडण्यात आला होता. पंढरपूरची वारी म्हणजे वारकरी संप्रदायातील संस्कृतीची ओळख आहे. सर्व जाती धर्माला एकत्र जोडणारा वारकरी समाजाचा उत्सव आहे. देवळाली प्रवरा गावाला धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय परंपरा आहे. योगायोगानं तरुण पिढी धार्मिक कार्याची धुरा सांभाळतात, ही महत्त्वाची गोष्ट आहे. कीर्तन सेवेदरम्यान दृष्टांत देताना पंढरीच्या वारीचं वर्णन शब्दात करणे अवघड आहे. त्याचा अनुभव आनंद घ्यावा लागतो. यावेळी टेंभुर्णी येथील मधुकर बाबुराव कुटे यांच्या कुटुंबातील वर्षाताई अनंतराव कुटे यांनी प्रथमच पांडुरंगाची वारी केली. वारीमधील अनुभव त्यांनी सांगितलाय. यावेळी दिंडीचे संस्थापक सीताराम ढूस, दिंडीचे अध्यक्ष भाऊसाहेब कदम, उपाध्यक्ष बाबा महाराज मोरे, सचिन ढूस तसेच भाजपचे प्रांत सदस्य आसाराम ढूस, साई आदर्श मल्टीस्टेटचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे, फ्रान्सिस संसारे, मंजाबापू वरखडे, बाबानंद महाराज वीर, बाबासाहेब महाराज वाळुंज, नामदेव महाराज शास्त्री जाधव, बापू महाराज कोतकर, विलास महाराज कोतकर, माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब कोते, सुखदेव मुसमाडे, अशोकराव खुरुद, राजेंद्र लोंढे, डॉक्टर अशोक मुसमाडे, भगवान महाराज मोरे, किशोर महाराज निर्मळ, गीता माई धसाळ, रामदास महाराज देठे, सुदाम भांड, भगवान सिंग चंदेल, नारायण झावरे, परसराम सप्रे, पोपटराव पवार, कांता पाटील कदम, राजेंद्र चव्हाण, रामचंद्र जवरे, बबन पटारे, रंगनाथ महाराज पांडे, डॉक्टर विठ्ठल शिंदे, नंदकुमार दिघे, नानासाहेब कोतकर, भाऊसाहेब कोतकर, बाबासाहेब कोतकर, भाविक व भजनी मंडळ यावेळी उपस्थित होते.
यांनी या अन्नदानासाठी खूप मदत केलेली आहे. त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्यांनी मला वाटतं
यावेळी माजी नगरसेवक सचिन ढूस यांनी दिंडीसाठी मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. दिंडीसाठी झालेल्या खर्चाचा ताळेबंद सर्वांसमोर ठेवला. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
पांडुरंग परमात्माने आमच्या कुटुंबा कुटे परिवाराकडे सोपवली आहे. सेवा तनमनाने करत होते, परंतु पायीवारीचा अनुभव, त्याचे सुख समाधान काय आहे हे अनुभवले नव्हते. खूप दिवसापासूनची इच्छा तर होती, परंतु काही कारणास्तव जायचं. परंतु यावर्षी संसाराला कंटाळून काय होईना मी वारीत निघाले. खरं तर त्यांच्यामुळे मला त्रास झाला, त्यांची मिळून आहे, कारण त्यांच्यामुळेच मला वारी घडली. माझ्या पहिल्या वारीचा पहिला अनुभव कसा होता ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. संसाराला कंटाळून होईना धरली पंढरीची वारी, पण नंतर कळाले की मी उगीच चिंता करी, तो आहे ना उभा विटेवरी. माय माऊलींनी माझा हात धरला, म्हणत जय हरी जय हरी. मी संसाराचे सुख मागण्याकरता निघाले, पण महाराज मंडळींनी सांगितले की ते सुख नको मागा, मागा संतांची संगती, तुम्हाला तारेल या भवसागरी. नंतर विचार केला, देवा 50 वर्ष होत आली, या देहाला का बरं नाही दाखवली मला तुझी एकदा तरी पंढरीची वारी, जी आहे जगात भारी जगात भारी. आम्हाला वाटायचं आम्ही अन्नदान करतो, दिंड्या दिंड्या म्हणजे सेवा करतो, परंतु खरं तर ती सेवा काहीच नाही हो. हे कळले मला जाऊन पंढरीची वारी. मन माझे उगीच चिंता करी, पण आता वाटते कशाला चिंता करते, सगळा भार सोडते विठुरायाच्या चरणी आणि करीत राहा जन्मजन्मी पंढरीची पायीवारी. वारी म्हणजे ज्या पांडुरंग परमात्म्याने एवढे प्रेम दिले की जे मला नाही मिळाले ना माहेरी ना सासरी, अशी ती पंढरीची पायीवारी. मी पांडुरंगाचरणी एवढीच प्रार्थना करेन की ही जी सेवाधारी मंडळी आहे सर्व, त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो, माझा माता त्यांच्या चरणावरी. एवढे बोलून मी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामींच्या चरणी ही माझी पहिली वारी समर्पित करते. अशीच घडू द्या वर्षानुवर्षे माझी पंढरीची पायवारी.
राजयोगी समर्थ श्री त्र्यंबकराज स्वामी महाराज यांचा श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. आणि आज दिंडी सोहळ्याच्या सांगतेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आध्यात्मिक मार्गदर्शक हरिभक्त परायण महंत उद्धवजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं दिंडी सोहळ्याची आज सांगता होत आहे. आणि गेली 24 वर्ष या दिंडी सोहळ्याचा अतिशय शिस्तबद्ध दिंडी सोहळा आणि दिमागदार दिंडी सोहळा असा एक नावलौकिक राहिलेला आहे, याचा आम्हाला सर्व देवळालकरांना आणि त्र्यंबकराज स्वामी भक्त परिवाराला अभिमान आहे. याही वर्षी आपला अतिशय उत्कृष्ट आणि निर्विघ्नपणे हा दिंडी सोहळा पार पडलेला आहे. जवळपास 1000च्या आसपास वारकरी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि दिंडी सोहळा पंढरपूर या ठिकाणी पोहोचल्यानंतर जवळपास 200 वारकरी या ठिकाणी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले आणि ग्राम प्रदक्षिणा, पंढरपूरची जी प्रदक्षिणा आहे त्या प्रदक्षिणासाठी जवळपास 1200 लोकांनी ही प्रदक्षिणा त्या ठिकाणी पूर्ण केली आणि वारीचा आनंद घेतलेला आहे. सर्व दानशूर दाते, वारकरी, भजनी मंडळ, महाराज मंडळी आणि सर्व पत्रकार मित्र यांच्या सर्वांच्या माध्यमातून हा दिंडी सोहळा अतिशय सुखरूप आणि दिमागदार अशा पद्धतीत पार पडला. त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आजच्या या महाप्रसादाच्या अन्नदानासाठी अनेक दानशूर दात्यांनी या आपलं योगदान दिलेलं आहे, त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
त्याचप्रमाणे दिंडी सोहळा पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवामध्ये पदार्पण करत आहे. पुढच्या वर्षी 25ावं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव वर्ष दिंडी सोहळ्याचं आहे. त्यानिमित्ताने मी जास्तीत जास्त वारकऱ्यांना या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करतो आणि विशेषतः तरुण वर्गाला या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी एक विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
आज आपल्या श्री क्षेत्र देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी राजयोगी त्र्यंबकराज स्वामी महाराज यांचं पुरातन मंदिर आहे, त्यांचं समाधीस्थान आहे आणि या समाधीस्थानावरून प्रतिवर्षी त्यांचा दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जातो. देवळाली प्रवरा इथून या दिंडी सोहळ्याची सुरुवात सन्माननीय हरिभक्तपरायण तुकाराम पाटील यांनी केली आणि आज आमचे बाबा महाराज मोरे, सर्व महाराज मंडळी, नामदेव शास्त्री महाराज आणि सर्व दिंडी कमिटी उत्तम प्रकारे त्याचं व्यवस्थापन करतात. विशेष म्हणजे या दिंडीमध्ये तरुणांचा सहभाग अत्यंत मोठा असतो आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणाऱ्या दिंड्यांमध्ये एक शिस्तबद्ध दिंडी, सर्व कीर्तनकार, अतिशय चांगली भजनी मंडळी आणि वारकरी संप्रदायाच्या नियमावलीप्रमाणे आदर्शवत चालणारा हा दिंडी सोहळा आहे. या दिंडीच्या माध्यमातून देवळाली प्रवरा भूमीचं आणि त्र्यंबकराज स्वामींचं महत्त्व महाराष्ट्राच्या समोर आणि वारकरी संप्रदायाच्या समोर पोहोचवण्याचं काम त्र्यंबकराज स्वामी भक्त परिवाराने केलं आणि म्हणून वारकरी संप्रदायाची एक आदर्श सेवा या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून देवळाली प्रवराकरांच्या माध्यमातून घडत असल्यामुळे आम्ही सर्व वारकरी मंडळी या बाबतीत अतिशय समाधानी आहोत आणि त्र्यंबकराज महाराज दिंडी सोहळा सर्व समितीला, त्या सर्व सेवा करणाऱ्या सदस्यांना मनपूर्वक आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.